तुकाराम भाऊराव साठे हे अण्णा भाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. साठे हे मार्क्सवादी आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. साठे पहिल्यांदा कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या कम्युनिस्ट विचारसरणीने प्रभावित झाले. ते एकोणीसशे चाळीसच्या दशकामध्ये कार्यरत राहिले. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये दत्ता गवाणकर आणि अमर शेख या शाहिरांच्या सोबत त्यांनी लाल बावटा कला पथक स्थापन केले. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन त्यांना मान्य नव्हते. म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे वीस हजार लोकांचा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातील घोषणा होती, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशनमध्येही ते एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते, जी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक सांस्कृतिक शाखा होती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जिने भाषिक विभागातून वेगळे मराठी भाषिक राज्य निर्माण करण्याची मागणी केली होती. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम शाहीर अण्णा भाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर गवाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कला पथकाचे कार्यक्रम सादर केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणींना अनुसरत दलित कार्याकडे वळले आणि त्यांनी दलित व कामगारांच्या जीवनातील अनुभवांना प्रकट करण्यासाठी त्यांच्या कथांचा वापर केला. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मुंबईमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात आपल्या उद्घाटन भाषणात त्यांनी म्हटले की, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळ हातावर तरलेली आहे. ह्यातून त्यांनी जागतिक संरचनामध्ये दलित आणि कामगार वर्गांचे महत्त्व स्पष्ट केले. या काळातील बहुतांश दलित लेखकांच्या विपरीत साठेंचे कार्य मार्क्सवादाच्या प्रभावाखाली होते. अण्णा भाऊ साठे यांनी मराठी भाषेत पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यामध्ये फकीरा समाविष्ट आहे, जिला इसवी सन एकोणीसशे एकसष्टमध्ये राज्य सरकारच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला आहे. साठेंच्या लघुकथांचा एक संग्रह आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने बऱ्याच भारतीय भाषांमध्ये आणि सत्तावीस अभारतीय भाषांमध्ये भाषांतरित केल्या गेलेल्या कथा आहेत. कादंबरी आणि लघुकथा यांच्या व्यतिरिक्त साठे यांनी नाटक, रशियातील भ्रमंती, बारा पटकथा आणि मराठी पोवाडा शैलीतील दहा गाणी लिहिली.
पोवाडा आणि लावणी यांसारख्या शैलींच्या रूपात लोककथा मांडल्याने साठे लोकांमध्ये लोकप्रिय बनले व त्यांचे कार्य अनेक समुदायांपर्यंत पोचण्यास मदत झाली. त्यांनी असे म्हटले आहे की दलित लेखकांना सध्याच्या सांसारिक व हिंदू अत्याचारांपासून दलितांना मुक्त करणे आणि त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे, कारण दीर्घकालीन पारंपरिक श्रद्धांना त्वरित नष्ट केले जाऊ शकत नाही. अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. त्यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. नैराश्य हे धारदार तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. जनतेकडे पाठ फिरवणाऱ्याकडे साहित्यही पाठ फिरवीत असते. जगातील सर्वश्रेष्ठ कलाकारांनी वाङ्मय हा जगाचा तिसरा डोळा मानला आहे आणि तो डोळा सदैव पुढे आणि जनतेबरोबर असणे जरुरी आहे. आम्हाला गंगेसारखे निर्मळ साहित्य हवे आहे. आम्हाला मांगल्य हवे आहे. आम्हाला मराठी साहित्याच्या परंपरेचा अभिमान आहे, कारण मराठी साहित्याची नांदी आमच्या जीवन संघर्षाने घडली आहे. जग बदल घालुनी घाव मज सांगून गेले भीमराव. मुंबईत उंचावरी मलबार हिल इंद्रपुरी, कुबेराची वस्ती तिथं सुख भोगती, परळात राहणारे रात्रदिवस राबणारे मिळेल ते खाऊन घाम गाळती. कला ही नेहमी गरिबाच्या झोपडीत जन्माला येते. महालात जन्माला येतात ती गरिबाचे रक्त पिणारी ढेकणं. अनिष्ट धर्माच्या आचरणाने माणसांना हीन समजणे हा धर्म नसून तो एक रोग आहे. आजचे साहित्य आरशासारखे स्वच्छ असावे, त्यात आपले प्रतिबिंब स्पष्ट असावे, एवढीच त्याची मागणी आहे. आपला चेहरा आहे तसा दिसावा असे वाटणे गैर नाही. मी जे जीवन जगतो, जगत आहे आणि जे मी अनुभवले आहे तेच मी लिहितो. माझी माणसे मला कुठे ना कुठे भेटलेली असतात. त्यांचे जगणे मरणे मला ठाऊक असते. दलितांतही सर्व भावना इतरांप्रमाणे सदैव जागृत असतात, पण तो इतरांपेक्षा जरा निराळा असतो, कारण तो हाडामासाचा केवळ गोळा नसतो, तो निर्मितीक्षम असतो. तो वास्तव जगात कष्टाचे सागर उपसून दौलतीचे डोंगर रचतो. माझा माझ्या देशावर, जनतेवर आणि त्यांच्या संघर्षावर अढळ विश्वास आहे. हा देश सुखी, समृद्ध आणि सभ्य व्हावा, येथे समानता नांदावी, या महाराष्ट्र भूमीचे नंदनवन व्हावे अशी मला रोज स्वप्ने पडत असतात. ती मंगल स्वप्ने पाहत पाहत मी लिहित असतो. जो कलावंत जनतेची कदर करतो त्याचीच कदर जनता करते, हे मी प्रथम शिकून नंतर लेखन करीत असतो. माणुसकी पळाली पार, होऊनी बेजार, पंजाबातून सुडाची नशा चढून लोक पशुहून बनले हैवान.
मला कल्पनेचे पंख लावून भरारी मारता येत नाही. त्याबाबतीत मी स्वतःला बेडूक समजतो. प्रतिभेला सत्याचे, जीवनाचे दर्शन नसेल तर प्रतिभा, अनुभूती वगैरे शब्द निरर्थक आहेत. सत्याला जीवनाचा आधार नसला की प्रतिभा अंधकारातील आरशाप्रमाणे निरुपयोगी ठरते. मग कितीही प्रयत्न करून त्यात प्रतिबिंब दिसत नाही आणि कल्पकता निर्मळ ठरते. केवळ कल्पकतेचे कृत्रिम डोळे लावून जीवनातील सत्य दिसत नसते. हे सत्य हृदयात मिळवावे लागते. डोळ्यांना सर्वच दिसते, परंतु ते सर्व साहित्याला हात देत नाही, उलट दगा मात्र देते. दलितांचे जीवन खडकातून झिरपणाऱ्या पाझराप्रमाणे असते. ते जवळ जाऊन पहा, कारण जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे हे तुकारामांचे म्हणणे खोटे नाही. तुम्ही गुलाम नाही आहात, तर तुम्ही या वास्तव जगाचे निर्माणकर्ता आहात. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. जात हे वास्तव आहे. गरिबी ही कृत्रिम आहे. गरिबी नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करणे हे आपल्या सर्वांचे काम आहे.